खूप छान वाटतंय. अशीच अॅनिव्हर्सरी महिन्यातून एकदा येत जाओ आणि गिफ्ट मिळत जाओ. ह्यो वडापाव खाऊ तुम्ही माका हय घेऊन इला.
भाग्य लागतं भाग्य.
आयफोन नंतर माझ्या आयुष्यातली दुसरी मोठी खरेदी. देवा माफ कर, आज सोमवार असा पण आमका
मग माझ्याकडे बघतात, हा हा सागर आहे, म्हणजे हीच आहे हीच आहे हीच आहे. नंतर एकदम खूळ चाळावा यायचा.
तू खुळावलं.
आणि एक वर्ष झाल्यामुळे माझ्या बायकोच्या जिभेला पण धार आलेली आहे. <laughs> नाही संध्याकाळचा प्लॅन आहे, दिवसभर घरी राहिलो ना दुपारी भांडण होणार.
<laughs> आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि मी आणि सागर आता बाहेर चाललोय. तर सागरनं मला काहीतरी गिफ्ट देणार आहेत. अं, तर सागर बोलले होते की मी कामावरून आलो की आपण गिफ्ट घ्यायला जाऊया. तर मी खूप एक्सायटेड आहे. बघू आता सागर मला काय गिफ्ट देत आहेत.
मी गिफ्ट घेऊन आलो नाही, म्हणजे आवडलं नाही आवडलं तर परत जा बदलून आणा असं नको व्हायला. त्याच्यामुळे हिला म्हटलं तू चल बाबा, तिथे तुला दाखवतो आणि तिथेच घेतो जे काय पाहिजे ते.
माझ्या आवडीने, माझ्या आवडीने. ओके, तर अं, आम्ही आता जातोय आणि काय माहिती.
आणि आजचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जेवण. म्हणजे भरपूर हॉटेल सर्च केली, भरपूर हॉटेल सर्च केली आम्ही, इकडे जायचं असं जायचं.
<laughs> हा
मी तर खूप बघितली अशी डोंगरावर, टेकडीवर, इकडे तिकडे, आणि सगळ्यात फिरून आलो, बेस्ट मालवणी हॉटेलवर आलो.
हम्म. <laughs> अं, त्यात ना आज सोमवार आहे आणि आमचं असं चाललेलं की काय खायचं काय खायचं बघू, अजून आम्ही डिसाईड केलं नाहीये.
<laughs> हॉटेलला जाऊन मला तर बाबा व्हेज खायचं नाहीये. आज सोमवार असेल, मी देवाच्या आता चाललोय आम्ही, आता तिथे मी माफी मागायला चाललोय की बाबा आज पाया पडतो पण आज मी खाणार आणि मासे खाणार, कारण दहा पंधरा दिवस खाली नाहीत मासे.
हा हा हा.
तर माझं असं असं हात बीत थरथरतायत माझं, आता काय होत नाही.
<laughs> आणि ना अं, सागरला मी बोलली होती सकाळीच की सगळ्यात पहिलं म्हटलं आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया. तर सागर आज कामावर गेले होते कारण अं, अं, आता बरेच फंक्शन होते, त्यामुळे ना सागर बऱ्याच सुट्ट्या झाल्या आहेत, त्यामुळे मीच बोलली की आणि आणि अं, शनिवार रविवार सोमवार लागून सुट्ट्या आल्या होत्या, पण माझ्या <laughs> तर ना माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली.
बऱ्याच सुट्ट्या झाल्यात माझ्या, पाय दुखता तरी गेले.
तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलातच. त्याच्यामुळे आम्ही अ, म- बाहेर जायचं थोडंसं प्लॅन कॅन्सल केलं, कारण मी कोल्हापूरला गेली होती, आईचं ऑपरेशन वगैरे झालं असतं तर मला तिथे राहावं लागलं असतं. त्याच्यासाठी आम्ही प्लॅनिंग आम्ही पोस्टपोन केलं. म्हणजे आम्ही <laughs> नाही सांगायचंय ना, क्लिअर करते रे यार, फॅमिली आहे माझी.
झाली बैठक संपली तर सांग. हा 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 सांग सांग. हा तर ही आली आज आणि आता आम्ही चाललोय कुठे अॅनिव्हर्सरी साठी.
अं, <laughs> काय होतंय सागर?
<laughs>
अम, हा ना क- तुम्ही अ, ऐका, तुम्ही माझी फॅमिली आहात, त्यामुळे मी तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टी सांगत असते आणि कधी कधी काही गोष्टी क्लिअर करत नाही, मग तुम्ही मेसेज वगैरे करता, कमेंट करता, त्याच्यामुळे मी आधीच क्लिअर करते.
भूक लागली आता. ते असं एकदा डोक्यात घुसलं आज मासे खायचे आहेत की मग ते धीर होत नाही अजिबात. मला सगळेजण बायको आली काय कोल्हापूरवरून, अरे दुसऱ्या दिवशी रिटर्न येली, सांगून गेला आठवडाभर येणार नाही, दुसऱ्या दिवशी मी येते रिटर्न.
<laughs> तर आम्ही जाणारच आहोत अ, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये. बघू आता सागर मला कुठे घेऊन जातात.
ते जाऊन देत, आता आधी बाहेर पडूया चल.
<laughs> चला चला आता आम्ही जातोय, कारण मला मी तर खूप एक्सायटेड आहे. मला तर आता अजिबात थांबवत नाहीये. बघू सागर काय गिफ्ट देत आहेत. तर सगळ्यात आधी आम्ही आता जाणार आहोत आमच्याच आसपासच्या अ, शिव टेम्पल, शिव मंदिरात.
हा,
<laughs> शिवमंदिरात जाणार आहोत, कारण कारण तर तुम्हाला माहितीच आहे, सोळा सोमवाराचं फळ आहे ना बाबा.
सोळा सोमवार केले हिने आणि सतरा नोव्हेंबरला लग्न केलं. <laughs>
<laughs> ठीक आहे, चला आम्ही आता निघतो, बाय. एक गोष्ट सांगायची आहे. सांगू सागर? सांगू?
सांग, लय मोठं जोक हा, सांग सांग.
लय मोठं जोक.
म्हणजे हसून हसून तुम्ही खूप असं हे व्हाल तुम्ही, एवढा मोठा जोक आहे.
हे बघा, पहिल्यांदा दार वगैरे लावून आम्ही बाहेर पडलो, ह्याने फोन आतमध्ये ठेवला, मी ह्याच्या हातात दिला होता. हा, ते झालं. त्याच्यानंतर आम्ही ते व्हिडिओ करत बसलो, लिफ्टचं बटन दाबलं नाही, दोन्ही लिफ्ट खालती. आता आम्ही दहा मिनिटं झाली आहे लिफ्टची वाट बघतोय. हा बघा.
माझ्यामुळे लिफ्ट गेली,
<laughs> काही नाही, जे काय होईल ते तुझ्याचमुळे.
मग तुझ्यामुळे गेली.
<laughs> माईक नाहीये.
ओके, चालू केलं. तर आता देवदर्शन झालंय आमचं, मस्त अभिषेक केला.
काय? हो,
सोमवार आहे, आम्हाला असं आयतं दिलं गुरुजीने, हे घ्या बेलाची पाने घ्या, हे अभिषेकासाठी पाणी घ्या, गडू घ्या, सगळं असं आयतं दिलं आम्हाला, भेटलं आम्हाला आयतं.
हे बघा,
त्या निमित्ताने आमच्याकडनं अभिषेक झाला. आता आम्ही चाललोय पुढच्या ठिकाणी. चला बाय बाय.
चला दाखवते मी तुम्हाला गिफ्ट, सरप्राईज माझं. बघू सागर काय देतात, खूप एक्सायटेड आहे मी ना. तर सरप्राईजच्या नावाखाली सागर
गरम गरम सरप्राईज, गरम गरम वडापाव.
<laughs> वडापाववरच भागवतास काय होय अॅनिव्हर्सरी?
इथे चांगला भेटतो विजय सरकडे वडापाव चांगला भेटतो.
ह्यो वडापाव खाऊ तुम्ही माका हय घेऊन इला.
भाग्य लागतं भाग्य वडापाव खायला.
बरं खाऊया, चिअर्स.
चेस.
तर सागर मला विजय सेल्स मध्ये घेऊन आलेत. हे आहे सरप्राईज
किसकी
ipad.
हम्म
फायनली मला जे पाहिजे होतं ते सागरने आज घेऊन दिले, माझं Surprise gift. <laughs>
व्हिडिओ एडिट करत बस, एवढ्याशा मोबाईल मध्ये असेल तर करण्यापेक्षा जरा
येस.
लगेच नाही दिलंय, एक वर्ष थांबवलं मग दिलं.
<laughs> हो, मी आता डबल मेहनत करेन भरपूर.
थोडी मेहनत करू घे. असं लगेच थोडी काय पटकन मिळतं. असं लगेच आयपॅड घेतला, आयफोन घेतला.
नाही कधीच सांगेन मी तुम्हाला माझी स्टोरी आयफोनची आणि व्हिडिओची आणि हा ब्लॉगिंगची, सगळं मी तुम्हाला सांगेन.
कुठून सुरू झाली ब्लॉगिंग?
चला, Thank you.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. अशीच अॅनिव्हर्सरी महिन्यातून एकदा येत जाओ आणि गिफ्ट मिळत जाओ.
अॅनिव्हर्सरी महिन्यात नाही एकदा,
Month anniversary, <laughs> monthversary.
मंथवरसरी.
Okay, आणि तू मला असंच गिफ्ट देत जा.
अरे पण तू चालली आहे कुठे? थांब,
बाबा कधी एकदा घरात जाताय आणि ipad ना खोलून बघतोय असा झाला माका. चल चल, हा तत्ता जेवचा आधी.
जेवसा ना या.
चल चल लवकर चल, मासे खावचे. देवा माफ कर, आज सोमवार असा, पण आमका मासे खावचे खूप दिवस झाले आम्ही मासे खाऊकच नाही. गावात पण गेलो त्यामुळे सप्तो बिपतो होतो तुळशीचा लगीन, तेव्हा आमका मासे खाऊक गावले नाही. पण आज आमका खावचा, देवा प्लीज माफ कर. आता काय दिवस संपत दिला, चला.
चला चला जेव चला.
हॉटेलमध्ये बॅकग्राऊंडला जोरात गाणी लागली होती, त्यामुळे कॉपीराईटचा वगैरे इश्यू असतो, त्यामुळे मी आता व्हॉइस ओव्हर देते. तर आम्ही सगळ्यात पहिलं आमचे फेवरेट क्रॅब लॉलीपॉप मागवले होते आणि आम्ही नेहमीच स्टार्टर म्हणून क्रॅब लॉलीपॉपच मागवतो. सागरला आणि मला खूप म्हणजे खूप आवडतात. आणि थोड्याच वेळात भरगच्च असं भरलेलं ताट आमच्या पुढ्यात आलं. सागरनी सुरमई थाळी घेतली होती आणि मी माझी आवडती प्रॉन्स थाळी घेतली होती आणि बॅकग्राऊंडला म्युझिक होती, त्यामुळे मग आम्ही आमचं मस्त खाणं एन्जॉय केलं. आताच आमचं जेवण झालं, जेवण खूप झालंय दोघांनाही. थोडंसं चाललो आम्ही इथेच.
अति झालं अति.
हो हो आहे आहे.
चालू आहे काय?
ओके, तर काय झालं माहितीये, हा नाटक लय नौटंकी असा.
हा अरे
नवीन चष्मा घेतला ना तो दाखवता तुमका, बाकी काय नाही.
नवीन दृष्टी आली मला.
तर ना ऐका ना, आम्ही जेवत होतो आणि जेवता जेवता ना एक कपल आलं
हो ते कुठून व्हिडिओ बघतो?
आणि दुबईवरून आमचे व्हिडिओ बघतात, आल्या आणि म्हणजे असं बघितलं त्यांनी, नंतर आल्या आणि नंतर ना कन्फर्मेशन साठी असं सागरला बघितलं आणि सागरला बघून मग कन्फर्म झाल्या.
दुबईचे. म्हणजे हिला बघून लोक ओळखत नाही हीच आहे का, म्हणून मी हिला सांगतो एवढा मेकअप करू नको.
अरे मेकअप कुठे करते मी,
लोक दरवेळेला असं होतं, लोक बघतात हिला आणि त्यांना समजत नाही की हीच आहे का बाबा ती व्हिडिओ बनवणारी. मग माझ्याकडे बघतात, हा हा सागर आहे, म्हणजे हीच आहे हीच आहे हीच आहे. म्हणजे ते वेबसाईट बघा खाली एक ऑथेंट डबल ऑथेंटिकेशन असतं, ओ टी पी येतो किंवा ते खाली कॅपचा असतात, तो मी आहे.
हे बघा.
तिथे कन्फर्म झालं की मग हा हीच आहे हीच आहे Vrushali More हीच आहे. त्याच्यामुळे माझी ओळख महत्वाची आहे.
<laughs> असं काही नाहीये. आज थोडासा म्हणजे यार खास दिवस असा, मग
आज थोडासा मेकअप जरा कमी झाला त्याच्यामुळे ओळखलं त्यांनी याला. <laughs>
<laughs> मी मेकअप करत नाही, कळलं ना, मी गोरी आहे ऑलरेडी. असू दे, थेरवी थोडासा म्हणजे इथेच येऊन मी लुक थोडासा चेंज केलाय बघा.
चेंज व्हायलाच पाहिजे. जर मी मुंबईत आली आणि गावंडर राहिली गावासारखी तरी लोक मला इथली नावं ठेवणार, हा आई बघा गावंडर. सागर आहे की नाही?
कोण
कसंही राहिलं तरी लोक नावं ठेवणारच.
काय? हा
नाटका करू नको तर नावं ठेवणारच. असं नाहीये की बाबा हा मुंबईत गेला म्हणजे असं आणि तसं, असं काही नाहीये. परिस्थितीनुसार, वेळेनुसार, प्लेसनुसार चेंज होऊचा लागतं. टिकली तर बाबा नेहमी असतं आणि गळ्यात मंगळसूत्र पण नेहमी असतं.
कापून लावली का टिकली छोटी?
नाही छोटी लावलंय काही काय, माझ्या डोक्यात टिकली आणि मंगळसूत्र कायम असतं. ऐका ना, आज ना सागरनी माझ्यासाठी एवढा मोठा
हा तो व्हिडिओ कट नाही ना झालो? हा
ना सुरू असा
हा हा
तर ना सागरनी आज माझ्यासाठी फर्स्ट टाइम एवढा मोठा काहीतरी अॅनिव्हर्सरीचा लिवल्यानी. काय काय लिवलास? अर्धांगिनी, भार्या, कांता,
कांतारा लिहायचा होता, चुकान कांता लिहिले. <laughs>
खोडकर, मस्तीखोर, हुशार
धर्मपत्नी, सहचारिणी.
हुशार असं बरंच काही लिहिलंय. तर ना गाडीवरून येता येता सागरनी ना लय मोठा जोक मारलाय. तर मी म्हटलं मी माझ्या सबस्क्रायबरांना, मी माझ्या युट्यूब फॅमिलीला नक्की सांगणार.
का काय बोललो?
चॅप्टर
हा
सांगा सांगा, मी कॅमेरा धरते, सांगा.
<laughs> काय नाही, मी हिला म्हटलं की आज आपल्या लग्नाला एक वर्ष झाली, एक वर्ष झालं, तर तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझ्या आयुष्याचा एक नवीन चॅप्टर चालू झाला. तर हा आहे तो चॅप्टर, म्हणजे ही आहे ती चॅप्टर,
<laughs> तुझी बायको आहेच.
chapter, my new chapter.
<laughs> ऐका ना, आणि ना ह्यो ह्यो काय सांगता माहिती आहे, जस्ट आताची गोष्ट असा, म्हणजे आमच्या आत्या भावाचं, ह्यांच्या आत्या भावाचं लग्न होतं ना, तेव्हा सांगत होते ए चला चला मुलीचं कूळ चालवायला चाळवायला चला. तर हा म्हणतो का माहितीये, माझं कूळ नाही चालवलं चाळवलं, खूळ चाळवलं. हे बघा खूळ चाळवून घातल्यानी, ह्यो असो माका बोलता,
तसंच झालं लग्नानंतर एकदम खूळ चाळावा लागायचा.
तू खुळावलं. <laughs>
आमच्या पार्टनर लोकांचं जेवण झाला, अजून आम्ही हयच असं.
आसान दे, आज आमचा दिवस आहे, आम्हाला एन्जॉय करू दे.
नवमेजवानी,
आम्ही आठ दिवस धाव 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 करतो. हा सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत आम्ही कष्ट करतो.
नवमेजवानी. आम्ही
मग माझे पण कष्ट आहेत तुमच्या पाठी. तुमका डबो करा, रात्री इल्यावर तुमका गरम गरम जेवण बनवा, माझे पण कष्ट असत.
माझे ऑफिसवाले बघतो
हो बघू देत ना.
आज डबो आणून नव्हतो म्हणतले.
<laughs> रोज नाही होत पॉसिबल. काल आम्ही आलोच किती वाजता, बारा साडेबारा. कधी देऊ मी तुम्हाला डबा?
बरा थंडीचा टॉपर.
चला चला, आज आपण आम्ही लय काय काय बडबडतो. तर आम्हाला घरी जायचंय, पण घरी जायच्या आधी बाबा अॅनिव्हर्सरी असते, मग केक वगैरे कापतात.
अशी आमच्याकडे रूढी परंपरा आहेत ना केक कापण्याच्या, हजारो वर्षापासून चालत आलेल्या आहेत त्या परंपरा, त्या आता आम्ही फॉलो करतोय. खरं तर केक खायला पोटात एवढी पण जागा नाहीये माझ्या,
जागा नाहीये हो, पण अॅनिव्हर्सरी आहे ना आता. काय बाबा, नवीन नवीन प्रथा पद्धती सुरू झाल्या असत.
पण काय करणार, शास्त्र असतं ते, शास्त्राला तरी केक कापावा लागतो छोटासा, त्याच्यामुळे
<laughs> आपण मोठा नको नेऊया, दोघा मोठं घेऊन काय करणार, आपण छोटस पेस्ट्री घेऊन जाऊया. चला आम्ही आता जातो घरी.
शास्त्रापुरता.
हो हा हा हा. आणि जेवताना ना
मी आपलं येऊन जाऊन आपली डिक्की बघतोय, आपला हा की नाही बाबा,
<laughs> हो, नाही तर कोणतरी गायब करायचा तिकीट ना. आणि ना मी हे बोलली काय की आम्ही व्हिडिओ का नाही बनवला हॉटेलमध्ये, कारण हॉटेलमध्ये ना मोठ्याने गाणी लावली होती,
आणि आम्हाला कॉपीराईट बसू शकतो,
आम्हाला कॉपीराईट बसू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा बसलंय माझ्या व्हिडिओज ना, त्याच्यामुळे सध्या ते पाळावं लागतं मला. त्याच्यामुळे तिथे आम्ही जेवलो फक्त खाली मन घालून, म्हणूनच त्यांनी असं केलं असावं, म्हणजे लोक गपचूप जेवतील आणि जातील, नाही तर फोटो व्हिडिओ काढत बसून टाइमपास करत असतील.
नाही तर व्हिडिओ काढत बसतात.
हा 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 जोक होता. तर आता आम्ही निघालोय घरी जाता जायला. चला
चला टाटा, भेटू आपण.
घरी जाऊ. नाही टाटा नाही, आपण घरी जाऊन केक कापणार आहोत. आता घरी भेटूया. त्या निमित्तानं केक तरी नेतील, नाही तर म्हणतील नाही नाही आपल्या दोघांचंही पोट फुल असा, कशात केक होयो, जाऊया आणि गप जाऊया. चलो चलो केक कापूया, झालं तरी उद्या खाय. <laughs> आज गाडी तेरी बीवी चलाएगी.
चला चला.
चलो.
खाली बघ.
घेऊया.
मला हा आवडला,
सुंदर घेऊया,
घे.
सांगू की पेस्ट्री घेऊया.
पेस्ट्री घेऊया. हे बघ, हे छान आहे, केकसाठी आहे.
ही त्यांना विचारते पेस्ट्री मिळेल का, त्यांनी सांगितलं होतं नाही मिळेल.
त्यांनी सांगितलं, ती बघा तिकडे मिळेल आहे.
बघूच्या आधीच
ती ती वाली घेऊया. ही बघ, ती ना, ती बघ, ती बघ, ही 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 थांब, ही दाखव, ही घेऊया.
तो खरवस आहे हो.
आयफोन नंतर माझ्या आयुष्यातली दुसरी मोठी खरेदी मी आता देवाच्या पुढे ठेवते. देवा आशीर्वाद राहू दे रे. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
मोरया. असाच अजून एक मोठा ipad येऊन दे, मॅकबुक येऊन दे. तो असा असतो ना आडवा टीव्ही एवढ्या साईजचा, तो पण
नको नको नको, एवढं नको. आमचा हा आम्हाला भरपूर एकर एकरांनी दोन चार एकर शेती मिळू दे, तिथे आमचं छोटस खोपटं असू दे, झोपडी असू देत, आणि आमची शेती असू देत, आणि आमची श्रुतीसागर खानावळ असू देत, आमची शेती, आमची बागायत, बस तेव्हा एवढंच.
त्याच्यापेक्षा शेती मिळून दे मोठी.
कारण ही मुंबईची गर्दी नको रे देवा मला.
<laughs>
माझी जीव मुठीत घेऊन मी चालते खरं तर, तुझ्या मागून असते मी, असं असं करून देवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय गणपती बाप्पा गणपती बाप्पा करत असते. कारण ही मुंबईतली गर्दी आणि हे मुंबईचं ट्रॅफिक बिलकुल मला पसंत नाहीये. देवा लवकरात लवकर मला गावी पाठव, त्यासाठी भरपूर शक्ती दे, भरपूर जमीन दे, भरपूर पैसा दे. ओके, थोडा वेळ राहू दे, आता आपण केक कट करून घेऊया.
थोडा वेळ राहून दे जरा, देवाक बघू दे.
आता आपण केक कट करून घेऊया, चला.
त्याचं नाव काय आहे?
How pretty. आपण एक नाव माझे सबस्क्रायबर करतील सजेस्ट. है ना, खूप प्रिटी आहे. सागरला बघता क्षणी आवडला, सागर घेऊन आले.
त्याला असं मी सी एस टीला फिरवलंय असं खांद्यावरून असं, काय रे आहे ना.
हा
मग तो बोलला की आता मी घरी जातो मालक, मालक मेरे को घर लेके जाओ.
आम्हाला खूप म्हणजे खूप आवडलाय. मी तर त्याला घेऊनच आहे आणल्यापासून. तर आम्हाला नाव ठेवायचं आहे त्याचं. चला आता आम्ही क नको शी, चांगलं नाव ठेवूया.
जिरफ्या.
चला आता आम्ही कट करून घेऊया केक. <laughs>
तर सुरीला धार काढलेली आहे आणि एक वर्ष झाल्यामुळे माझ्या बायकोच्या जिभेला पण धार आलेली आहे. <laughs>
Happy anniversary to you, happy to you.
To we to we
हो अर्धांगिनी, sorry. Happy anniversary to we,
to me,
happy anniversary to both of you.
may God bless me, may God bless me.
<laughs> Happy anniversary to you.
ए बाबू, बाबूला घेऊन कापूया.
बाबूचा भात घे. ऐ चल पाटी चल.
आ!
ये असं काय ते साल्टा काढतं. This is my heart. तसंच ठेवतो बाबा, माझा हार्ट अक्क चक्क पाहिजे मला.
ते मी खाणार. ऐक ना,
या बघ माझा काहीच खाता हे बघा.
ऐक ना, थांब, खाऊ नको, ठेव ठेव दे. अरे शॉर्ट करायचं आहे. ए बाबा हळूहळू खा. तर अशा प्रकारे आज एक वर्षाची वॉरंटी संपलेली आहे.
हम्म आता मी काहीच करू शकत नाही. ॲडिशनल वॉरंटी असते ना काहीतरी.
ना
हे का हे का एवढं खाणं पहिलं
क्रीम आहे ती. तर देवा
सगळीकडे सांडवते ही पोरगी.
देवा आमच्या जोडीला सुखरूप ठेव, खूप आशीर्वाद दे, असेच राहू देत, ह्याला जरा बुद्धी दे.
हम्म त्यांना माहिती आहे कोणाला बुद्धी जास्त आहे.
<laughs> बुद्धी बाकी ह्याच्यात बुद्धी आहे, बायको बाबा रागवते रुसते, असलं ह्याच्यात काय बुद्धी नाही, शून्य.
बायकोने रागावू पण नाही आणि रुसू पण नाही.
पण गाईज खरंच मी कधी तारीफ केली नाही, पण आज मला तारीफ करावीशी वाटते माझ्या नवऱ्याची.
अरे उड.
ए तेका पण केक होया. अरे बाबा तारीफ करतोय.
तारीफ तारीफ पेश आहे.
हां तर खरंच मी मी तर लकी आहेच. माझं माझं भाग्य खरंच खूप छान चांगलं आहे की सागरसारखा मुलगा मला नवरा म्हणून मिळाला.
तू बोल तू बोल तारीफ कर.
आणि मी देवाकडे ना अशीच विनंती करेन की प्रत्येक आईला आणि प्रत्येक मुलीला सागरसारखा नवरा मिळावा.
हम्म
सागर सारखा.
अच्छा
<laughs> खरंच, कारण
हे बघ आतमध्ये काय काय आहे त्याच्या.
जाम आहे.
नाही ग,
हा डोळ्यात पाणी वगैरे नाही आलं तुझ्या?
एक मिनिट, थोडा थोडा वेळ दिला पाहिजे, असं पटकन नाही आणू शकत,
नको नको रडू नको, इतकी तारीफ. हा चल, लय तारीफ बिरीफ काय नाही, कसं माका चांगलं माहिती असा कुसको असा एक नंबर. <laughs> माझं पोर चांगलं असा. चला तर असा गेला आजचा आमचा दिवस, खूप छान गेला. दिवस नाही, आमची संध्याकाळ खूप छान गेली.
कारण मी ऑफिसला होतो.
हम्म का ते तुम्हाला मी सगळं सांगितलं. ऑफिसला जावं लागलं.
घरात थांबून तरी काय करणार असतो ना.
प्लॅन संध्याकाळचा होता ना म्हणून.
हा बाबा, दुसऱ्यांच्या नको बाबा, <laughs> काहीतरी बोलणार असते पण नको म्हटलं. मग नाही याला वाईट वाटत राहणार. हा, तू असं बोलली, मस्करीत बोलली तरी पण याला वाटणार की हा तू असं बोललीस ना म्हणजे.
बायका कधीच मस्करीत बोलत नाही, बायका टोमण्यातच बोलतात,
<laughs> ए असं काय नसतं, चुप.
असंच असतं.
बघा आमचं आ- आजही भांडण. <laughs>
म्हणून मी दिवसभर घरी नाही राहिलो. नाही तर संध्याकाळचा प्लॅन आहे, दिवसभर घरी राहिलो ना दुपारी भांडण होणार, असं नाही तसं, मग हं मी नाही येत. आणि माझं असं नाही येत तर नाही येत.
असं काय असं आहे हा कुसका. रागवणं, रुसणं, मनवणं काय नाही जमत आमच्या खुळ्याला. ए बाबा तू चरतो काय? अरे माका ठेव. तर गायज तुमच्या मनापासून खूप खूप आभार, खूप खूप तुमचे धन्यवाद.
हा
तुम्ही आम्हाला अ, खूप छान छान ब्लेसिंग दिलात, आम्हाला विश केलं त्याबद्दल धन्यवाद. तर आम्ही आता आमचा व्हिडिओ इथे संपवतो.
गिफ्ट नाही पाठवू कोणी.
तुम्ही नाही, तुम्ही मला गिफ्ट दिलात खरा. <laughs> मी दिले तुमका गिफ्ट. हॉटेलचा बिल मी.
<laughs> बर बर
<laughs> ओके ओके, चला चला, ऐकतो तो सगळी.
चला बस झाला मला केक, बस झाला. तर तुला खायचा तेवढा खा, बाकीचा मला दे.
हो हो, <laughs> चला, bye bye, thank you, good night.
<laughs> Good night.
भेटू आपण छान छान एका अजून एका व्हिडिओमध्ये. बाय.